निवडणूक आयोगाला आम्ही ज्याप्रमाणे अपील केलं त्या पद्धतीने न्याय झालाय त्यामुळे यावर मी जास्त काही बोलू इच्छित नाही जे काही झालं ते चांगलं झालं आता निवडणुकीच्या तयारीला आम्ही लागणार कोण आहे जितेंद्र आव्हाड मी त्यांना ओळखत नाही परंतु निवडणूक आयोगाने घेऊन निकाल दिलाय त्यांचं मी स्वागत करतो विरोधी लोकांना जे बोलायचं ते बोलत असतात ते चिन्ह आमचं होतं त्या दृष्टिकोनातून आम्हालाच मिळाले आता पवार निर्णय घेतील आणि पुढील दोन तीन महिन्यात निवडणुका त्याला आम्ही सामोरं जाऊ शरद पवार ज्येष्ठ नेते त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलणार धर्मराव बाबा आदराम अन्न व औषध प्रशासन मंत्री दोन्ही पक्षांनी आपले जे निवडणूक आयोग आहे दिल्ली त्यांना आपण अपील केलं होतं आणि अपीलप्रमाणे त्यांनी जे न्याय दिलेला आहे ते न्याय सगळ्यांना मान्य झालेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून अधिक काय मी बोलू इच्छित नाही जे जे काय ज्या ज्याच्याकडे ताकद आहे ते झालेलं आहे जा, झालेलं आहे आनंदाला सांग बाबा आपल्यासाठी कारण की आपल्या आशा होती तुम्हालाच मिळेल असं तुम्ही दावासुद्धा केलेला होता तो खरा होता ते ठीक आहे आता जे झालं चांगलं झालं आणि आता निवडणुकीला तयारीला ला लागतो पण पक्ष चोरला असा जितेंद्र आव्हाड म्हणत आहेत एक दोन हजार एकोणीसपासूनच अजितदादा हे कट करत होते नाही कोण आहे ते मला माहीत नाही कोण जितेंद्र आवड मी काय ओळखत नाही त्यांना परंतु इतकं आहे की जे निवडणूक आयोगाने जे निर्णय दिला त्याचं मी स्वागत करतो विरोधी पक्षांनी वडिटवार म्हणाले आजच्या दिवसाची काळा दिवस म्हणून त्यांना जे वाटते विरोधी लोकांना बोलावं लागते असं सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं आहे की काही अदृश्य शक्तींचा आहे आणि त्या अदृश्य शक्तीमुळं हे सगळ्या घरामुळे पहा ते इन ऑटोनॉमस बॉडी आहे निवडणूक आयोग आणि त्यांनी जे निर्णय दिलेला सगळं मान्य आहे ना तो। हिंदी पक्ष पक्ष पूर्णपणे अजित पवारांच्या बाजूने होता म्हणूनच हा निर्णय आला आहे बहुतांशी आमदार बहुतांशी खास नाही जे काही आता निर्णय निवडणूक आयोगाने दिलेला आहे आता दादा त्याचे अध्यक्ष आहेत आणि सिम्बॉल आमचं झालेलं आहे त्या दृष्टिकोनातून पक्षाचा अधिकार आता दादाकडे असल्यामुळे आता निवडणुकी आता दोन महिने नाही त्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळं जाणार आहोत चिन्ह गेलं असल्याचा फायदा होईल का आता तुमच्याकडं पक्षाने चिन्ह आल्यामुळे फायदा नाही फायद्याचं काय ते चिन्ह आमचंच होतं आणि चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे त्या दृष्टिकोनातून निवडणूक आयोगाने जे न्याय दिलेला आहे आम्हाला ते मान्य आहे चिन्ह गेलं तरी पक्षाचा बाप आमच्यासोबत आहे शरद पवार आमच्यासोबत असं रोहित पवार ठीक आहे ते ज्येष्ठ नेते आहेत पवारसाहेबात त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलणार